लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
सकल मराठा समाजाच्या वतीने इस्लामपूर बंदची हाक. सर्व व्यवहार बंद ठेवून शहरातील व्यापाऱ्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला दिला पाठिंबा. मराठा योद्धा जरांगे पाटील यांचे मागील 6 दिवसांपासून सुरू असलेल्या उपोषणाला महाराष्ट्राबरोबरच इस्लामपुरातील व्यापारी वर्गाने संपूर्ण दिवस कडकडीत बंद पाळून पाठिंबा दिला आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने इस्लामपूर बंदची हाक दिली होती. याला प्रतिसाद देत आज शहरातील अत्यावश्यक सेवा सोडून इतर सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले होते. शहरात शांतता राहावी यासाठी इस्लामपूर येथील प्रशासकीय इमारत व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्यासमोर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तर जरांगे पाटील यांचे या लढ्यातील हे चौथे आमरण उपोषण असून आज 6 दिवस झाले पोटात अन्नाचा कण नाही, पाणी व उपचार सुद्धा घेत नाहीत. लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. तसेच निगरगट्ट सरकारला त्यांची जागा दाखवण्यासाठी आता मराठा समाज रस्त्यावर उतरण्यास तयार झाला आहे. हे आज इस्लामपूर बंदच्या माध्यमातून सरकारला दाखवले आहे.
जरांगे पाटील भैया यांनी उपोषण सुरू केले आणि आज त्याचा 6वा दिवस आहे आणि अतिशय त्यांची नाजूक परिस्थिती आहे. त्यांनी आजपर्यंत केलेले उपोषण त्यामुळे त्यांचं शरीर खूप जर्जर झालेलं आहे आणि त्याची सर्व लोक पाहतायत, सर्व जनतेला लोकांना त्यांची काळजी आहे, लोकांना दिसतंय परिस्थिती काय आहे आणि गरजवंत मराठे त्यांची सुद्धा परिस्थिती काय आहे हे लोकांना सुद्धा दिसतंय. या त्यामुळे हे व्यापाऱ्यांनी किंवा सर्व नागरिकांनी आम्ही पुकारलेला बंद उत्स्फूर्तपणे आज बंद ठेवला, त्याला पाठिंबा दिला आणि त्यांचं सर्वप्रथम आम्ही आभारी आहे. आणि सरकारला पर्यंत प्रशासनानं किंवा या पोलीस प्रशासन किंवा तहसीलदार यांनी सरकारच्या लोकप्रतिनिधींनी सरकारपर्यंत जी आमची बाजू आहे ती तिथंपर्यंत पोहोचवली पाहिजे. लोकांमध्ये जी असणारी खतखत तिथंपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आज मनोज जरांगे पाटील भैया यांची परिस्थिती सलाईन लावून चालू आहे असं असताना सरकार जर इकडं लक्ष देत नसेल तर आम्ही अश्रू ढाळत बसणार नाही. या अश्रूंच्या ठिणग्या झाल्याशिवाय राहणार नाही. त्या या सरकारनं ह्याची जबाबदारी घ्यावी. सरकारनं लवकरात लवकर ह्याची सरकारनं जाणीव ठेवावी आणि लवकरात लवकर मराठ्यांना आरक्षण द्यावं एवढीच विनंती करतो. आमच्या संयमाचा अंत पाहू नये, नाहीतर ह्या ठिणग्या पडल्याशिवाय राहणार नाहीत आणि याच्या ज्वाळा होतील. एवढंच बोलतो.